नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. PF खाते असणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकारने हे नियम बदलले. या संदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, नवीन आर्थिक वर्ष सुरू झाले आहे. यासह अतिशय महत्त्वाचे नवीन नियम लागू झाले आहेत. असाच एक नियम PF खात्यांशी संबंधित कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच EPFO द्वारे नवीन नियम लागू करण्यात आला आहे. या नियमाच्या अंमलबजावणीचा डायरेक्ट फायदा कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार नवीन नियमानुसार PF खाती ऑटो ट्रान्सफर झाली आहेत. म्हणजेच आता नोकरी बदलताना PF खाते नवीन खात्यात ट्रान्सफर करण्याची गरज नाही. उदाहरणार्थ, तुम्ही नोकरी बदलल्यावर तुमचे PF खाते सुद्धा आपोआप ट्रान्सफर होणार आहे. यापूर्वी मी जेव्हाही नोकरी बदलली तेव्हा मी UAN मध्ये नवीन PF खाते जोडत असे. नोकऱ्या बदलल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन EPFO वेबसाईटवर जाऊन तुमचे EPF खाते विलीन करावे लागते. आता तुम्हाला तुमची PF खाती, PF account merge किंवा ट्रान्सफर करण्याची गरज नाही. नोकरी बदलतानाच ते आपोआप हस्तांतरित होईल. कर्मचाऱ्याला त्याच्या मूळ पगाराच्या 12% रक्कम PF खात्यात जमा करावी लागते आणि नियोक्त्यानेही तेच योगदान द्यावे. या खात्यातून कर्मचाऱ्यांना नंतर पेन्शन दिली जाते. EPFO payroll डेटानुसार जानेवारी 2024मध्ये 16.2 लाख सदस्य EPFO मध्ये इन्व्हॉल्व झाले आहेत. कामगार मंत्रालयाने ही माहिती दिली आहे. या कालावधीत सुमारे 8.8 लाख नवीन सदस्याची EPFO मध्ये नोंदणी केली होती. मंत्रालयाने म्हटले आहे की कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचा म्हणजेच EPFOचा तात्पुरता वेतन डेटा जानेवारी 2024मध्ये 1.602 दशलक्ष सदस्यांची निव्वळ वाढ दर्शवतो. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.